मिरा-भाईंदर,वसई-विरार आयुक्तालयातील पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी आज या ठिकाणी वाहतूक विभागात तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मिरा-भाईंदर,वसई-विरार पोलीस आयुक्तालयात एकूण 200 बॉडी वॉर्न कॅमेरे आम्ही घेतलेले आहेत आणि त्यापैकी आज फर्स्ट फेजमध्ये 20 कॅमेरे आम्ही लॉन्च करतो. हे जे कॅमेरे आहेत याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यात ऑडिओ व्हिडिओ आहे, पुश टू टॉक आहे, म्हणजे आपण इथून कंट्रोल रूममधूनच त्यांच्याशी बोलू शकतो. त्यानंतर हे जे कॅमेरे आहेत याच्यामध्ये जिओ फेन्सिंग सिस्टम आहे, याच्यात 4 मेगापिक्सलचे कॅमेरे आहेत आणि याच्यातून आपण पॉईंटवरून इथे जे कंट्रोल रूममध्ये जे बसलेले लोक आहेत त्यांच्याशी डायरेक्टली कम्युनिकेशन करू शकतो. याचा लाभ सर्वात अगोदर तर जे पारदर्शिता आहे त्यासाठी होईल. म्हणजे काय बऱ्याचदा असा होतो की एखाद्या ठिकाणी ट्रॅफिकच्या कॉन्स्टेबल आणि समोरचे जे लोक आहेत त्यांचा वाद होतो की आम्ही हे रेड लाईट क्रॉस केली नव्हती, आम्ही असं केलं नव्हतं आणि मग एक्झॅक्टली काय झालं होतं हे बघण्यासाठी याचा लाभ होईल. त्यानंतर एखाद्या ठिकाणी जर समजा वाहतुकीची कोंडी झाली किंवा दुसरा काही हे झालं तर ते इथून जर आपल्याला तसं दिसत असेल तर आम्ही त्या